नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, दसरा मेळाव्याबद्दल खूप चर्चा सध्या चाललेल्या आहेत आपल्याकडे आणि दरवर्षी दसरा जवळ आला की चर्चा सुरू होतात. यावर्षी फारच जास्त चर्चा चाललेल्या आहेत, त्याला राजकीय कारणं आहेत. परंतु आपण एक दसरा मेळावा नेहमी विसरतो. त्याचं आता नाव दसरा मेळावा राहिलेलं नाही आणि पूर्वी देखील नव्हतं. हा दसरा मेळावा बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात भरला गेल भरला होता. हा आधुनिक भारतातला पहिला असा मोठ्या प्रमाणावर झालेला दसरा मेळावा आहे. हा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नच्या रविवारच्या विजयादशमीच्या दिवशी नागपूरला भरला होता आणि त्या दिवसापासून त्या जमिनीला दीक्षाभूमी हे नाव पडलं. याचं वर्णन करणारं एक आर्टिकल सोशल मीडियावर माझ्याकडे आलेलं आहे. <clears throat> खरं तर या दसरा मेळाव्याचे जे प्रथम दर्शनी म्हणजे जे प प्रत्यक्ष तिथले लोक होते, जे उपस्थित होते त्या ठिकाणी, अशा अनेक लोकांना मी भेटलेलो आहे. ते त्यावेळेला लहान होते, बालकं होते आणि त्यांनी त्याचं वर्णन त्यावेळेचं सांगितलेलं आहे. त्यावेळेला सहा लाख लोक आजूबाजूच्या परिसरातून, राज्यातून आणि इतर शे शेजारच्या राज्यांमधून तिथे जमले होते. त्यांना कोणालाही कुठलंही आमिष दिलं गेलं नव्हतं, कोणालाही चारशे रुपये, हजार रुपये काहीही दिलं गेलं नव्हतं, कोणालाही सांगितलं गेलं नव्हतं की ह्या मेळाव्यानंतर आपली पॉलिटिकल अशी काही प्रोग्रेस होणार आहे, आपली सत्ता येणार आहे, काही नाही. हा मुक्तीचा मेळावा होता. यातून लोक स्वतःची गुलामगिरी जी हजारो वर्षांपासून त्यांच्या पिढ्यानपिढ्यांनी सहन केलेली होती, ही गुलामगिरी नाहीशी करणार होते आणि म्हणून मोठ्या संख्येने लोक अगदी भक्तिभावाने, श्रद्धेने विश्वास ठेवून बाबासाहेबांच्या हाकेला, त्यांच्या आव्हानाला रिस्पॉन्स देऊन इथे जमलेले होते. त्याचं वर्णन आपले एक विश्वनाथ शेगावकर म्हणून हे retired I A S officer आहेत, त्यांच्या त्यांचं एक आर्टिकल आलेलं आहे. कदाचित हे एखाद्या पुस्तकाचा पण भाग असू शकतं, पण हे पी डी एफ स्वरूपात माझ्यापर्यंत पोचलं. त्यांची परमिशन न घेता मी या आर्टिकलमधून माहिती सांगणार आहे, त्यामुळे मी त्यांची माफी मागतो. I hope you enjoy this. मी आता हे तुमच्यासाठी वाचतो आहे, नक्की ऐका आणि इतरांना देखील शेअर करा. मित्रो, आपल्याला माहीतच आहे, बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीसला येवल्याला अनाऊन्स केलं होतं की मी हिंदू धर्मात जन्मलो असलो तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही. आणि त्याच्यावरून ते क्लिअर झालं होतं की बाबासाहेब आपल्या अनुयायांसह धर्म बदलणार. जो प्रस्थापित त्यांचा जो धर्म होता ब्राह्मण धर्म, त्याला ते सोडणार. आणि त्याची साधारणतः एकोणीसशे पन्नासच्या आसपासपर्यंत बाबासाहेबांचं बऱ्यापैकी फिक्स झालेलं होतं की ते बुद्धाच्या मार्गाने चालणार. म्हणूनच त्यांनी एक वृत्तपत्राद्वारे एक आव्हान केलं, घोषणा केली होती आणि ती घोषणा जी होती ती अशी आहे: मी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा दिवस व ठिकाण आता निश्चित केले आहे. येत्या दसऱ्याला नागपूर येथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी मी धर्मांतर करणार आहे. त्या दिवशी सकाळी नऊ ते अकरा वाजता माझा धम्मदीक्षा समारंभ होईल व संध्याकाळी माझे सर्व लोकांसाठी व्याख्यान होईल, असं त्यांनी आवाहन केलं होतं. आणि या सूचनेनुसारच मग भारतीय बौद्ध महासभा नागपूर शाखेने ठिकठिकाणी पॅम्पलेट्स वाटायला सुरुवात केली, भित्तिचित्र रंगवायला सुरुवात केली. दिल्लीहून हा जो कार्यक्रम जाहीर झाला त्याच्यामुळे पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य मंडळींमध्ये प्रचंड त्यावेळेला एक उत्साहाची लाट निर्माण झाली आणि त्याची माहिती प्रबुद्ध भारत, धर्मदूत, धर्मदीप, बोधिसत्व नावाचे पत्रकं, पॅम्पलेट्स वाटण्यात आले, त्यातून देण्यात आली. खेडोपाडी, घरोघरी, चौका चौकात याची चर्चा सुरू झाली आणि बुद्धाचं समतेचं तत्वज्ञान आहे ते याद्वारे पसरू लागलं. आणि यातून हजारो वर्षातून वर्षापासून जी अस्पृश्यांची एक गुलामगिरीची मानसिकता निर्माण केलेली होती ती ती त्यांची ती अस्मिता जागृत होऊ लागली. सुनामीच्या लाटेसारखं एक आनंदाचं वातावरण अस्पृश्य दलित समाजामध्ये त्यावेळेला निर्माण झालं आणि ते ह्या दिवसाची सगळे वाट पाहू लागले. तर हा जो कार्यक्रम होता नागपूरचा, हा वयोवृद्ध भिक्खू महास्थवीर यू चंद्रमणी यांच्या मध्यस्थीने व्हावा म्हणून बाबासाहेबांनी उत्तर प्रदेशातलं गोरखपूर जिल्ह्यातलं जे कुशीनारा होतं तिथे राहत असलेले यू चंद्रमणी यांना पत्र पाठवलं, त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि धम्मदीक्षा समारंभाला देशातले विविध भागातले जे धम्माचे प्रचार करणारे इतर भिक्खू जे आहेत त्यांना देखील आवाहन करण्यात आलं, तेही पुढे आले. धम्मदीक्षेसाठी नागपूरला लाखो लोक जमतील म्हणून इथे तयारी सुरू झाली आणि त्या समारंभासाठी स्वयंसेवक म्हणून काम करण्यासाठी जे लोक आहेत त्यांचे नावं मागवण्यात आले, नाव नोंदणी सुरू झाली, शेकडो हजारो स्वयंसेवक पुढे आले आणि जे जे धम्मदीक्षा घेण्यासाठी उपस्थित राहतील त्यांचं फक्त स्वच्छ पांढरी वस्त्रे परिधान करून तुम्ही या असं त्यांना पत्रकाद्वारे सांगण्यात आलं आणि दैनिक पत्रक पत्रकाद्वारे हे त्यांना ते सूचित करण्यात आलं. बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या पत्नी माईसाहेब आंबेडकर, नानकचंद रत्तू हे त्यांचे स्वीय सहाय्यक होते. हे अकरा ऑक्टोबरलाच नागपूरला विमानाने आले सकाळी. नागपूरच्या सोनेगाव विमानतळावर कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि विमानतळावरून त्यांना सुरक्षित मार्गाने श्याम हॉटेलवर आणण्यात आलं. तिथे त्यांच्या श्याम हॉटेलच्या तिथे तरुण सैनिक श्याम हॉटेलपर्यंतच्या सर्व मोक्याच्या ठिकाणी साध्या वेशात उभे होते समता सैनिक दलाचे.
आणि बाबासाहेबांनी घोषित केलं होतं की दीक्षा समारंभासाठी येणाऱ्या स्त्री पुरुषांनी स्वच्छ पांढरी वस्त्रे परिधान केली पाहिजेत. त्यामुळे बाजारपेठेतले पांढऱ्या साड्या, पांढरे शर्ट आणि धोत्राचा स्टॉक संपायला आला संपला. दुकानदारांनी अव्वाच्या सव्वा किमती लावून आपले हात धुवून घेतले. आणि त्यावेळेला कार्यकर्ते बाबासाहेबांना भेटून त्यांच्यासमोर अडचणी सांगू लागले. त्यावर बाबा म्हणाले की पांढरी वस्त्रे बाजारात उपलब्ध उपलब्ध नसतील तर कोणत्याही रंगाच्या स्वच्छ कपड्यात यायला हरकत नाही. हे थोडंसं कॉम्प्रोमाइज बाबासाहेबांनी तिथे केलं, लोकांचे हाल होऊ नयेत म्हणून. दुसऱ्या दिवशी बारा ऑक्टोबरला सहा वाजता त्यांना कार्यकर्ते श्याम हॉटेलवर भेटायला आले. बाबासाहेब सगळ्यांना वेळ देत होते. चर्चा सुरू असताना एक कार्यकर्ता म्हणाला, बाबासाहेब, आम्ही जर आपण हा बरोबर <clears throat> आपण हा बरोबर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तर निवडणुकीसाठी आरक्षित जागांवर आम्हाला कसे उभं राहता येईल? बाबासाहेब त्या कार्यकर्त्याकडे आपली नजर एकवटून थोड्या संतापाने म्हणाले, ज्यांना आरक्षणाबाबत काळजी वाटते त्यांनी खुशाल जावे, ज्यांना माझ्याबरोबर बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची आहे त्यांनी माझ्याबरोबर राहावे. अरे, आरक्षण मीच तुम्हाला मिळवून दिले आणि लक्षात ठेवा, बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यावर हे आरक्षण मी तुम्हाला पुन्हा मिळवून देईल. तेरा ऑक्टोबरला सकाळी भिक्खू चंद्रमणी हे कुशीनाराहून नागपूरला रेल्वेने पोचले. त्यांची राहण्याची व्यवस्था देखील श्याम हॉटेलमध्येच बाबासाहेबांच्या कक्षाजवळ करण्यात आली. याच दिवशी श्याम हॉटेलमध्ये बाबासाहेबांनी एक वार्ताहर परिषद आयोजित केली आणि त्यात ते म्हणाले, शतकानुशतके सवर्ण हिंदूंनी आमच्याशी गैरव्यवहार केला, आमचे मनुष्यपण त्यांनी हिरावून घेतले आणि आम्हाला कुत्र्या मांजराप्रमाणे हीन दर्जाची वागणूक दिली, म्हणून मी ही धर्मांतराची योजना आखली आहे. <clears throat> बौद्ध धर्म हा मूळ भारतीय धर्म असून तो विश्वधर्म म्हणून जगभर ओळखला जातो. माझे हे कार्य केवळ अस्पृश्यांपुरते मर्यादित नसून मला संपूर्ण भारत बुद्धमय करायचा आहे. असं वार्तालाप ते चालू होता पत्रकारांशी. तेव्हा एक वार्ताहराने बाबासाहेबांना प्रश्न केला की एक जातीभेद सोडला तर हिंदू धर्म आणि बौद्ध धर्म यात फरक काय? बाबासाहेब ताडकन उत्तरले, प्राण सोडला तर शरीरात बाकी काय उरते, असा हा प्रश्न आहे. बाबासाहेबांचे हे बोल ऐकून वार्ताहर मंडळी निशब्द झाली. तेरा ऑक्टोबरला रात्री नागपूर शहर झोपलंच नाही. स्त्री पुरुषांच्या लहान बायकांसह झुंडीच्या झुंडी लहान बालकांसह झुंडीच्या झुंडी आपल्या लाडक्या नेत्याच्या आदेशानुसार दूरदूरून नागपूरकडे मिळेल त्या वाहनांनी प्रवास करत पोहोचत होत्या. अनेकांनी पायी अंतर कापले. वारकऱ्यांप्रमाणे थवेच्या थवे दीक्षाभूमीकडे घोषणा देत पोचले. कित्येक खेड्यापाड्यातून लोकांनी वर्गणी करून आपापले प्रतिनिधी पाठवले. मध्य भारत, मुंबई प्रांत, वराड, हैदराबाद इतर दूरदूरच्या प्रदेशातून लोक दीक्षा समारंभासाठी मोठ्या उत्साहाने बाबासाहेबांच्या आणि भगवान बुद्धाच्या घोषणा देत तिथे पोचले आणि दीक्षा दीक्षांथ्यांच्या मदतीसाठी मुंबईहून खास आलेल्या समता सैनिक दलाचे पाचशे जण आणि स्थानिक स्वयंसेवक झटू लागले.
दीक्षार्थ्यांच्या राहण्याची, जेवणाची सोय सरकारी शाळा, इतर सार्वजनिक इमारती इथे केल्या गेल्या होत्या. काहींनी तर रस्त्याच्या बाजूला उघड्यावर तीन दगडाच्या चुली मांडून आपापले अन्न शिजवले. सर्वजण याची फक्त एकाच ध्येयाकडे दृष्टी त्यांची भेटलेली होती भेटली होती हे विशेष. स्वतः बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबरला रात्री नऊ वाजता दीक्षाभूमीत सगळी व्यवस्था जी होती तिची पाहणी केली. मंचावर भगवान बुद्धांचा फोटो होता, दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांचा फोटो होता. बाबासाहेबांची कार स्टेजच्या मागच्या बाजूला सरळ गुपितपणे आणण्यासाठी खास व्यवस्था झालेली होती. हे सर्व पाहून त्यांना आनंद झाला. भगवान बुद्ध आवश्यक होते कार्य मंचावर. कार्यकर्ते चांगल्या मूर्तीचा शोध शोध घेत होते, पण त्यांना कार्यक्रमाला शोभेल अशी मूर्ती मिळत नव्हती. त्यामुळे बाबासाहेबांनी सरळ तत्कालीन प्रांताचे जे मुख्यमंत्री होते मध्य मध्य प्रांताचे, त्यांना पंडित रविशंकर शुक्ला यांना फोन केला. उद्याच्या आमच्या दक्ष धम्मदीक्षेसाठी एक बुद्धमूर्ती आणि दोन सिंहाच्या प्रतिमा हव्या आहेत. त्यावेळी नागपूर ही मध्य प्रांताची राजधानी होती. मुख्यमंत्र्यांनी त्या रात्रीतच नागपूरच्या म्युझियममधून दोन फूट उंचीची मूर्ती आणि दोन ब्रांझचे सिंह पुतळे आयोजक समितीकडे पाठवण्याची तसदी घेतली. तर हे <clears throat> असं नियोजन आदल्या दिवसाचं होतं. रात्रभर थवेच्या थवे दीक्षाभूमीकडे येत होते. श्र श्रद्धानंद पेठेतील दीक्षाभूमीचा चौदा एकरांचा परिसर दुमदुमत गेला होता. आता काही तासातच त्या सर्वांच्या जीवनात नवीन पहाट उजाडणार होती. हजारो वर्षापासून ज्यांचे आणि ज्यांच्या पिढ्यांचे माणूसपण हिरावून घेतले गेले होते, त्यांना ते माणूसपण पुन्हा मिळवण्याचा मिळवण्याची वेळ आलेली होती आणि त्याचा तो आनंद त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या चेहऱ्यातून देखील दिसत होता. जगाच्या इतिहासात सहा लो लाख लोक तिथे जमले होते. समुदाय एकाच उद्देशाने शांततेच्या मार्गाने एका ठिकाणी जमले, असा हृदय प्रसंग या मातीने प्रथमच अनुभवला होता. चौदा ऑक्टोबरची रविवारची वेळ. नागपूरमधले सगळे लहान मोठे रस्ते, नाल्या स्वच्छ ठेवण्यासाठी सफाई कामगार मोठ्या उत्साहाने कामाला लागला. आता बाबा चार पाच तासातच या मार्गाने हॉटेल वरून दीक्षाभूमीकडे जाणार याची जेव्हा त्यांना जाणीव झाली तेव्हा अधिकाधिक कसं सगळं स्वच्छ करता येईल ह्या एका निर्धाराने ते सगळे कामाला लागले. रविवारी साडेनऊ वाजता बाबासाहेब, माईसाहेब, नानकचंद रत्तू हे दीक्षाभूमीच्या मागच्या बाजूला कारने पोचले. भिक्खू चंद्रमणी आणि इतर भिक्खूही कारने आले आणि बाबासाहेबांच्या नावाच्या घोषणा सुरू झाल्या, म भगवान बुद्धाच्या नावाच्या घोषणा सुरू झाल्या आणि दीक्षाभूमी दणाणली.
आणि बाबासाहेबांनी जसा आपला पाय मंचावर पीठावर ठेवला तेव्हा लाखो दीक्षार्थांनी उभे राहून त्यांचे स्वागत केले. बाबासाहेबांनी आपला एक हात उंच करून प्रतिसाद दिला. टाळ्यांचा कडकडाटाने सगळा परिसर दुमदुमून गेला. पांढऱ्या शुभ्र वस्त्रांनी सम सजलेला तो दीक्षा दीक्षार्थीरूपी मानवी सागर पाहून बाबासाहेबांचं मन भरून आलं. ते ते खुश झाले, त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं. देशातले वार्ताहर, फोटोग्राफर या ऐतिहासिक हृदय प्रसंगाचे फोटो टिपण्यासाठी, शब्दरूपी चित्रण करण्यासाठी तिथे त्यांची धावपळ सुरू झाली आणि भिक्खू संघ मंचावर आला. समारंभाचे प्रारंभिक जे होतं ते कुमारी इंदुमती वराळे <clears throat> यांनी केलं. त्यांनी गीत म्हटलं आणि बाबासाहेब आणि माईसाहेब हे उभे राहिले. बुद्धाच्या मूर्तीकडे त्यांनी हात जोडून आपला चेहरा वळवला, स्वतःला वळवलं आणि पूज्य भंतेजी चंद्रमणी जे होते यांनी त्यांना त्रिशरण, पंचशील हे देऊन बौद्ध धर्माची त्यांची दीक्षा दिली. या हा कार्यक्रम पाचच मिनिटात म्हणजे सकाळी नऊ चाळीस ते नऊ पंचेचाळीस या दरम्यान संपन्न झाला. आणि त्यांनी माईसाहेब आणि बाबासाहेबांनी प्रतिमेला हार अर्पण केला, दर्शन घेतलं मूर्तीचं आणि नंतर त्यांनी भंतेजींना वाकून प्रणाम केला. आणि मंचावर सहा इतर भिक्खू उपस्थित होते. त्यातले भदंत प्रज्ञानंद हे नव्वदव्या वर नव्वदव्या वर्षी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये ते एक्सपायर झाले. ते त्यावेळेला तरुण होते, ते देखील होते. त्यांनी एका पत्रकाला एप्रिल एकोणीसशे सतरामध्ये मुलाखत देताना म्हटलं होतं, जेव्हा भिक्खू चंद्रमणीजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धम्मदीक्षा देत होते त्यावेळी बाबासाहेब एवढे तल्लीन होऊन गेले होते जसा काही त्यांचा बाहेरील जगाशी जवळजवळ संपूर्ण संबंधच तुटला होता, असं त्यांनी म्हटलं होतं. नंतर बाबासाहेब माईक समोर स्टँडच्या आधाराने उभे राहून लाखो दीक्षार्थांना उभे राहण्यास त्यांनी सांगितलं. सर्वप्रथम ज्या पित्याने बाबासाहेबांच्या मनावर धार्मिक संस्कार बिंबवले त्या रामजी बाबांच्या स्मृतीला या ऐतिहासिक विधीच्या प्रसंगी दोन मिनिटं उभे राहून अभिवादन करण्यात आलं. नंतर बाबासाहेबांनी सर्व दीक्षार्थांना त्रिशरण आणि पंचशीलची दीक्षा देऊन बावीस प्रतिज्ञा ह्या सर्व विद्यार्थ्यांकडून एकत्रितपणे वधवून घेण्यात आल्या. आणि हे जवळजवळ सहा लाख अस्पृश्य लोक तहानेले, भुकेले, त्या सगळं विसरून कुठल्याही प्रकारचा आर्थिक, राजकीय आमिष समोर नसताना, कुठलाही राजाश्रय पाठीशी नसताना एकाच ठिकाणी एकाच वेळी एवढ्या शांततेच्या मार्गाने धम्म विजयाचा या भव्य प्रसंगी, ऐतिहासिक प्रसंगी हे तिथे ते त्याचे विटनेस होते. आणि शेकडो वर्षाच्या निद्रेतून हा समाज या दिवशी जागे झाला, त्यांना नवीन मार्ग मिळाला, नवीन दिशा मिळाली, त्यांचं मनुष्यपण त्यांना प्राप्त झालं. अशा हृदय प्रसंगाचे अनेक लोक जे प्रत्यक्षदर्शी विटनेस होते अशा अनेक लोकांना मी स्वतः भेटलेलो आहे मित्रांनो आणि त्यांच्याशी या विषयावर चर्चा केलेली आहे. तर हा होता पहिला दसरा मेळावा व्यापक पातळीवर झालेला नागपूरच्या दीक्षाभूमीवर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नच्या रविवारी विजयादशमीच्या दिवशी. तर हे इतरांना देखील शेअर करा मित्रांनो आणि तुम्हाला सगळ्यांना अशोक विजयादशमीच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिवस जो आहे, जो आपण दरवर्षी चौदा ऑक्टोबरला साजरा करत असतो, त्याच्या देखील खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं खूप खूप मंगल हो.